हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आता दिवाळीच्या सुट्ट्या संपलेल्या आहेत, आता आपल्याला परत अभ्यासाला लागायचंय. तर आजचा आपला व्हिडिओ आहे NMMS परीक्षेसाठी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे आणि त्या नियोजनाने तुम्हाला 100% तुमचा स्टडी हे कंप्लीट होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे. तर त्याआधी आपण बघू, अकॅडमीमध्ये नवीन बॅच स्टार्ट होऊन गेलेले आहेत. तर आता आपल्याकडे दिवाळीचे ऑफर चालू आहेत, अजून सुद्धा चालू आहे. तुम्हाला 1000 रुपयामध्ये बॅच मिळून जाणार आहे. आणि ह्या बॅचचे वैशिष्ट्य असे आहेत की तुम्हाला तुमच्या शाळेच्या वेळेनुसार लेक्चर बघायची सुविधा असणार आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसेच टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती तुमचे लाईव्ह लेक्चर्स होणार आहे, तसेच लेक्चर्स अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहे. तर एवढ्या सर्व फॅसिलिटीज तुम्हाला मिळत आहे फक्त 1000 रुपयामध्ये, तेही पूर्ण एक वर्षासाठी. तर लवकरात लवकर बॅच तुम्ही जॉईन करा मित्रांनो. आणि बॅच जॉईन करायला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अधिक इन्फॉर्मेशन विचारायला सुद्धा तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून मेसेज करू शकता, व्हॉट्सअप करू शकता. तर आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. परीक्षेच्या अभ्यासाचे नियोजन तुम्हाला कसं करायचं आहे ज्याच्याने तुमचा 100% अभ्यास तुमचा पूर्ण कव्हर होणार आहे, तर त्यासाठीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की बघा. तर सर्वात आधी आहे अभ्यासाचा निश्चित वेळ ठरवा. तुम्हाला अभ्यासाचा निश्चित वेळ ठरवायचा आहे. दिवसाला तुम्ही किती तास अभ्यास करायचा आहे. खूप जास्त वेळ अभ्यास करायची काही गरज नाहीये, पण जेवढा तास अभ्यास करणार, जो तुम्ही ठरवून घेतला असेल दिवसाचे 2 किंवा 3 तास, तर तो एकदम चांगल्याने अभ्यास करायचा आहे, एकाग्रतेने अभ्यास करायचा आहे. तर ह्यात तेच दिलेलं आहे. सगळ्यात आधी दररोज अभ्यासासाठी ठराविक वेळ ठरवा. तुमच्यानुसार तुम्हाला वेळ ठरवून घ्यायचा आहे, तुम्ही किती तास अभ्यास करू शकता, एकाग्रतेने अभ्यास करायचा आहे. तर उदाहरणार्थ सकाळी 6 ते 8 आणि संध्याकाळी 6 ते 8 हाच वेळ रोज ठरलेला ठेवा. हा उदाहरणार्थ आपण टाइम घेतलेला आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही सकाळी 6 ते 8 टाइम जर ठरवला असेल आणि संध्याकाळचा 6 ते 8, तर तुम्हाला ह्या वेळेत अभ्यास करायचाच आहे. असा तुम्ही जो टाइम ठरवलेला असेल त्या टाइमामध्ये तुम्हाला अभ्यास करायचाच आहे, हे तुम्हाला ठरवूनच घ्यायचंय आणि निश्चित करायचं आहे की तुम्ही त्या वेळेला अभ्यासाला बसले पाहिजे. यामुळे मेंदूला एक सवय लागते आणि अभ्यास अधिक एकाग्रतेने होतो. याच्याने तुम्हाला सवय लागते, जसा तुमचा अभ्यासाचा टाइम होणार तुम्ही ऑटोमॅटिकली अभ्यास करायला बसणार.
तसंच दुसरा आहे, विषयांचे तुकडे करा, एकाच वेळी सगळं नाही. तर तुम्हाला जे तुम्ही टाइम ठरवून घेतलाय सकाळी 6 ते 8, तर तुम्हाला विषयाचे निवडून घ्यायचंय की एवढा ते एवढा वेळ तुम्हाला हा विषय करायचा आहे, तेवढा ते तेवढा वेळ हा विषय करायचा आहे, असं तुम्हाला ते टाइम सगळं नियोजन करून घ्यायचंय. जसंच बऱ्याच विद्यार्थ्यांची चूक असते की ते एका दिवसात सगळं शिकायचा प्रयत्न करतात. त्याऐवजी दररोज फक्त 2 विषय घ्या. दररोज फक्त 2 विषय घ्यायचे आहेत. मोठे धडे लहान तुकड्यामध्ये विभागा. त्या दिवशी ठरलेला भाग पूर्ण करा आणि पुनरावृत्ती करा. म्हणजे दररोजचे 2 विषय घ्यायचे तुम्ही आणि मोठे धडे लहान तुकड्यामध्ये कन्वर्ट करायचे, म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये तुम्हाला ते वाटून घ्यायचे आणि ते सगळं तुम्ही हळूहळू त्याचा अभ्यास करायचा आणि तुम्हाला त्या दिवशी तेवढा भाग पूर्ण करायचा आहे हे निश्चित करायचं आहे आणि नंतर ते झाल्यानंतर तुम्हाला त्याची पुनरावृत्ती सुद्धा करायची आहे. तसंच तिसरं आहे, टार्गेट ठेवा आणि ते पूर्ण करा. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचे टार्गेट ठेवायला लागतील आणि तुम्हाला ते पूर्ण करायचेच आहे त्या दिवशी, हे तुम्हाला ठरवूनच घ्यायचंय. तर दररोजचा एक छोटासा टार्गेट ठेवा. फॉर एक्झाम्पल, आज गणिताचा एक धडा आणि मेंटल एबिलिटीचे 20 प्रश्न. म्हणजे तुम्ही गणिताचा एक धडा जर केला तर मेंटल एबिलिटीचे 20 क्वेश्चन, असं तुम्ही हे ठरवून घ्यायचंय की तुम्ही आजच्या दिवशी काय अभ्यास करायचा आहे आणि तेवढा अभ्यास तुम्हाला तो पूर्ण करायचाच आहे. लहान लहान टार्गेट पूर्ण करत गेलात की मोठा अभ्यास आपोआप पूर्ण होतो. आणि सगळ्यात महत्वाचं, टार्गेट पूर्ण झाल्यावर स्वतःला शाबासकी द्या. म्हणजे तुम्ही ते टास्क कंप्लीट केलेला आहे असं स्वतःलाच शाबासकी देणं हेही खूप गरजेचं आहे. स्वतःला प्रोत्साहन देत राहा मित्रांनो, पण त्याआधी तुम्हाला तुमचे टार्गेट्स कंप्लीट करावे लागतील आणि हे छोट्या छोट्या टार्गेट पासूनच तुमचं मोठं हे स्टडी पूर्ण होणार आहे. तसंच दररोज 15 ते 20 मिनिटं पुनरावृत्ती करा. 15 ते 20 मिनिटं तुम्हाला पुनरावृत्ती म्हणजेच की रिव्हिजन करायला ठेवायचेच आहेत. म्हणजे जो अभ्यास तुम्ही केलेला आहे त्याचं रिव्हिजन तुम्हाला त्या 15 ते 20 मिनिटांमध्ये एक वेळा करून घ्यायचं आहे, ज्याच्याने तुम्हाला ते अभ्यास लक्षात राहील. तर नवीन शिकणं जितकं महत्वाचं आहे त्याहून अधिक महत्वाचं आहे ते पुनरावृत्ती करणं, म्हणजेच की रिव्हिजन खूप गरजेचं आहे. रोज शिकलेल्या गोष्टींचा 15-20 मिनिटाचं रिव्हिजन ठेवा. यामुळे विसरण्याची शक्यता कमी होते आणि आत्मविश्वास वाढतो. तर ह्यामुळे काय होतं, रिव्हिजन केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि प्लस जे तुम्ही शिकले आहे ज्या त्या दिवशी ते विसरण्याची शक्यता सुद्धा कमी होते.
तसंच आठवड्याला एक मॉक टेस्ट द्या. तुम्हाला मॉक टेस्ट ही द्यायचीच असते, ज्याच्याने तुमचा जो अभ्यास झालेला आहे, किती झालाय ते सगळं तुम्हाला त्या मॉक टेस्ट मधून कळून जातं. अभ्यासाबरोबरच सराव परीक्षा ही तितक्याच महत्वाच्या आहेत. आठवड्यातून एक दिवस मॉक टेस्ट द्या, वेळेचं बंधन पाळा. यामुळे वेळ व्यवस्थापन शिकता येतं आणि परीक्षेचा ताण कमी होतो. एक्झाम मध्ये तुम्हाला प्रॅक्टिस व्हावी किंवा मग जो तुमचा परीक्षेचा पेपर आहे तो वेळेत कंप्लीट व्हावा, ह्यासाठी आपण हे मॉक टेस्ट घरी देण्याचा प्रयत्न करतो आणि तेव्हा तुम्हाला वेळेचं नियोजन कळतं. वेळेचं बंधन तुम्हाला इथंच पाळायचं आहे, ज्याच्याने तुम्हाला एक्झाम मध्ये फायदा होतो. तेवढ्याच वेळामध्ये तुमचं प्रश्न हे कंप्लीट करायचं, तुम्हाला तो टास्क कंप्लीट होतो. तसंच सहावं, विश्रांती व आरोग्याचं नियोजन. म्हणजे अभ्यासासोबत तुम्हाला विश्रांतीची पण गरज आहे. नीट आहार घ्यायचा आहे, संतुलित आहार घ्यायचा आहे आणि झोप वेळेत घ्यायची आहे. लवकर झोपायचं आहे आणि लवकर उठायचं आहे. असं हे सगळं तुम्हाला नीट तुमचं मॅनेजमेंट करायचं आहे. जसं फक्त अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास असं नको. दर 45 मिनिटांनी छोटासा ब्रेक घ्या. जेव्हा तुम्ही अभ्यास करत असता तेव्हा सुद्धा 45 मिनिटांनी तुम्ही छोटासा ब्रेक घ्या, थोडंसं 10 मिनिटं फिरून या आणि परत अभ्यासाला बसा. त्याच्याने तुमचं माइंड फ्रेश होतं आणि अभ्यास अजून लवकर आपल्याला समजतो. पुरेशी झोप घ्या, योग्य आहार घ्या, निरोगी मेंदूचा उत्तम अभ्यास करू शकतो. म्हणजे निरोगी मेंदू असला तेच उत्तम अभ्यास करू शकतो. म्हणजे हे सर्व सुद्धा या छोट्या गोष्टी असल्या तरी पण याचा खूप जास्त फायदा होतो. हे तुम्ही नक्की करा. तसंच आत्मविश्वास ठेवा आणि सातत्य ठेवा. म्हणजेच तुमचं नियोजन परफेक्ट असलं तरी जर आत्मविश्वास नसेल तर यश मिळवणं कठीण जातं तुम्हाला. तुम्ही एवढा सगळा अभ्यास करता पण तुम्ही जर घाबरत असाल, मला येईल की नाही, मी करू शकतो की नाही, असे सगळे विचाराने तुम्ही डिमोटिवेट होतात. आणि हे सर्व न करता तुम्ही विचार करायचा आहे की हो, मी अभ्यास केलेला आहे आणि मला एक्झाम खूप छान जाणार आहे. तुम्हाला स्वतःवरती आत्मविश्वास ठेवायचा आहे. रोज स्वतःला सांगा मी करू शकतो किंवा मी करू शकते. सातत्याने अभ्यास केला तर NMMS मध्ये यश नक्की आहे. म्हणून तुम्हाला विश्वास स्वतःवरती ठेवायचा आहे की मी अभ्यास केलेला आहे आणि मी NMMS परीक्षा नक्कीच पास करणार. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्ही एवढे पॉइंट जर लक्षात ठेवले ना मित्रांनो, आणि याप्रमाणे तुम्ही तुमचं अभ्यासाचं नियोजन केलं परीक्षेच्या आधी, तर 100% तुमचा अभ्यास हा पूर्ण होणार आहे आणि जेवढा झालेला आहे तो सुद्धा लक्षात राहणार आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे. तसंच जर तुम्हाला ऍडमिशन बुक करायचं असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर तुम्ही ऍडमिशन घ्या. 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअप करा अधिक इन्फॉर्मेशन मिळवायसाठी. आणि आता आपल्याकडे ही बॅच फक्त 1000 रुपयात मिळून जाणार आहे. तर तुम्ही सुद्धा लवकरात लवकर बॅच जॉईन करा. 1000 रुपयामध्ये पूर्ण एक वर्षासाठी ही बॅच मिळून जाणार आहे. त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच OO academy school exam या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.